लागलेली राहते. असा तुमची जी शेंग आहे ती अशी नरम होते आणि बघू शकता याच्यामध्ये हे पूर्ण सडून जात असते, अशी सड लागलेली आहे. हा घरचा प्लॉट आहे, माझं काही येणं झालं नाही, त्याच्यामुळे मी दुर्लक्ष केल्यामुळे बघता आलं नाही. बघा कसल्या प्रकारे सड लागलेली, तुम्ही बघलेच असेल आता सड कशी लागली. आता याच्यावर नियंत्रण कसं करायचं हे बी सांगून देतो सहज. तुम्ही हळदीचे फोटो बघून घेतले असतील, व्हिडिओ बघून घेतला असेल आणि सड पण बघून घेतली असेल. तर याच्यावर नियंत्रण कसं करायचं सांगून देतो. मेटॅलेझल 35% घ्यायचं, प्लेन लॅम्बडा घ्यायचा, प्लेन थायमॉक्थॉक्झॉन घ्यायचं, एक अर्धा अर्धा लिटर ते दोन घ्यायचे आणि मेटॅलेक्झल 35% अर्धा किलो घ्यायचं, ह्युमिक अर्धा किलो घ्यायचं, एकरी सोडून द्यायचं. बेड पुरं ओलं करून घ्यायचं, नंतर एकरी सोडून द्यायचं आणि त्यानंतर 8 दिवस बघायचं नाही त्याचं. तर हे त्याच्यावर उपाय आहे. ज्यांच्या कोणच्या हळदीला सड लागली त्यांनी उपाय करून बघा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.